तरी आपला चटणीला तडका बघा. मिरची जसं म्हणलं ना की तोडून टाकायची. आपली चटणी छान बसला तडका, मस्त होतीये. हे पहा, मिरची अख्खी कधीच टाकायची नाही, नाही एकच्या दोन करून टाकायच्या, तर तेलामध्ये त्याची चव पूर्ण अशी उतरतीये. तर हे पहा, झाली चटणी तयार. आता घेते उत्तप्पे बनवून, आले तर आंघोळीहून. बघा कशी वाटली, छान वाटली का? तुम्ही पण करून बघा अशी चटणी. हे झाला आपला उत्तप्पा तयार. बघा खाली चिटकत नाही काय नाही, एकदम मस्त आला. हे पहा कलरसुद्धा किती छान आला आहे बघा, मस्त असा ब्राऊन कलर आला आहे, छान तुटत नाही किंवा काहीच होत नाही. याच्यात गाजर का घालायचं तर टोमॅटो पण याच्यात तुम्ही घालू शकतात खात असले तर, पण मी गाजर दोन घातल्यामुळं मी टोमॅटो घातले नाही. गाजर तर कंपल्सरी घालते त्याच्यात मी. कांदा एक, जिरे मस्त चवी ती जिऱ्यानं बी, कोथिंबीर असेल तर अजून चांगलं, हिरव्या मिरच्या घातल्यात कट करून. आणि हे असा आपला उत्तप्पा तयार. बघा दोन्ही साईडनं बी किती छान सुंदर असा ब्राऊन कलर आलाय, कुठं चिटकत नाही आहे काही नाही आहे. हे पहा मस्त असा. तर चला आता बसलेत नाश्त्याला, त्यांना मी देते आणि सोनून जे उठतील त्यांना पण करून घेते. हे पहा आपला डोसा उत्तप्पा तयार. हे असं ह्याच्यावर थोडंसं तूप लावून घेते. तर सकाळी सकाळी थोडंसं बाहेर खाऊन चांगलं गेलं म्हणजे छान वाटतंय ना. हे आपली चटणी. हे पहा मस्त झाली. या तुम्ही पण नाश्त्याला मैत्रिणींनो, बघा कसं वाटतं. ओ चला नाश्त्याला. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? तर चला मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांसाठी मी आभारी आहे की सगळेचजण माझे व्हिडिओ बघतात, कमेंट करतात. खूप छान वाटतंय ताईंनो, आपल्याला कुणीतरी लाईक करतंय की आपण व्हिडिओ टाकतो आणि लाईक करतात, कमेंट करतात, म्हणजे आपल्याला कुणीतरी पाहत आहे, कुणीतरी प्रेम देत आहे आपल्याला, ही भावना समोरच्यामध्ये आहे, खूप छान वाटतंय. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कशा आहात सगळ्याजणी? तुमचा सर्वांचा दिवस स्वामी कृपेने आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आज काय बनवायचं आहे, तर आज बनवायचा आहे काळा मसाला. सकाळचं सगळं आवरलं आहे, सगळेजण गेले, घरी कुणी नाही आहे. आता म्हणलं टाईम आहे तर काळा मसाला संपला होता, थोडासा भाजून घ्यावं म्हणलं. तसं तर आईच देत असती, ह्यावेळेस बाळू येऊन गेला भाऊबीजेला, पण ते तिच्या लक्षात नाही. आणि मी तिथं नेटवर्क एकतर तिथला प्रॉब्लेम आहे ताईनो, तिथं नेटवर्कच नसते, बाहेर आलं तरच फोन लागतात, घरात असेल तर फोनच लागत नाही. तर त्याच्यामुळे तिला मी फोन पण तिचा फोन लागला नाही आणि बाळू निघाला तिथून, त्याच्यामुळे सगळा घोळ झाला. नाहीतर मी आता बी गेलं की तिनं करूनच ठेवलेला असते मसाला मला आणि माझ्या भावासाठी, तर तिच्याकडूनच असते मसाला. आता संपलाय, भाज्याला मसाला नाही आहे, खिचडीला मसाला नाही आहे. आता तर म्हणलं आता जाणं कधी होईल काय माहीत नाही, तोपर्यंत आपला थोडासा करून घ्यावं म्हणलं. तर तुम्ही कसा करता तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणलं. तर चला, पाऊस चालू झाला आहे बघू शकता, पाऊस चालू झाला आहे. कपडे वगैरे काढून घेतले. आत्ता चालू झाला आहे पाऊस, जस्ट व्हिडिओ चालू केला आणि पाऊस चालू झाला. कपडे वगैरे काढून घेतले. तर चला, कशा आहेत तुम्ही? म्हणजे दिवाळी कशी झाली? छान झाली, माझी पण छान झाली. भाऊ आला, छान वाटलं. तर बनवते आता मसाला, म्हणजे अजून गार व्हायला पुन्हा वेळ लागेल. गार झाल्याच्या नंतर नंतर मिक्सरमधून काढावं लागतंय. चला तर आता कढईत तेल घालून घेतलं. सगळ्यात अगोदर खोबरं भाजून घेते, कारण खोबऱ्याला खूप वेळ लागतंय, त्याच्यामुळे तेच अगोदर झाऱ्या वगैरे सगळं घेतलंय घेते. आणि छोट्या छोट्या खड्या मसाल्यांना वेळ लागत नाही, त्याच्यामुळे थोडं त्याला लास्टला ठेवते. धन्याला पण वेळ लागत नाही आहे, त्याच्यामुळे ते पण लास्टलाच ठेवते, ह्याला वेळ लागते. आता तवा तेल तापले, टाकलंय तेल, तेल गरम झाले, खोबरं भाजून घेते, सगळं व्यवस्थित काढून घेते. लास्टला मग धने. तुम्ही कसे करतात? तरी पण माझ्या ते एक ह्या मसाल्यामध्ये, खडा मसाल्यामध्ये एक मिस्टेक म्हणजे एक मिस झाले. आता ते इथं भेट नाही, त्याच्यामुळे मी नाही टाकायले. आता जेवढं आहे तेवढंच टाकायले, कारण संपलाय मसाला, त्याच्यामुळं. आता गरम तेल झाले, टाकून घेते आता. तर चला, आपला मसाला चालू झाला. ह्याच्यात खोबरं घालून घेतलं सर्वप्रथम, कारण खोबऱ्याला वेळ लागतोय थोडासा. खोबरं छान असं लाल होईपर्यंत छान तळून घेते. आता त्याला हे काही चटणी, प्रमाण कशाचं मोजून वगैरे काही नाही येत आहे नो, मी अंदाजानंच माझं सगळं असतंय. तर हे पहा धने इथं, हे 1 किलो आणले होते, त्याच्यातले 2 वेळेस यूज झाले. तर आता जेवढे राहिले तेवढेच हे धने आणि हे आपला पूर्ण असा हे खडा मसाला ह्याच्यामध्ये. हे पहा, हे खडा मसाला, ही बडीशोप, हे धने, हे हिंग, ही कस्तुरी मेथी आणि हे आपला तेजपत्ता. तर हे असा आपला मसाला आहे. जसं आहे तसं जेवढं आहे तेवढ्यातच करत असते. जे इथं भेटतंय हैदराबाद आहे, आपल्या महाराष्ट्रासारखं इथं सर्व काही भेटत नाही ताईंनो, त्याच्यामुळे आहे त्याच्यात जे भेटतंय त्याच्यात. त्याच्यामुळे मी आईकडून मसाला आणते, कारण आपल्या तिकडं सगळं भेटतंय. इथं भेटायचं बी म्हणलं तरी खूप लांब जावं लागतं या, म्हणजे मार्केटच इतक्या लांब इथं की असं, आणि जायला यायलाच अख्खा दिवस जाते. आणि आणत असते तसं तर, पण ते आता संपलाय, काळा मसाला संपलाय. आणि म्हणलं आता चला जेवढा आहे तेवढ्यातच थोडंसं करून असा बी चांगला केला तर छानच लागतं या. तर आपलं खोबरं भाजायले तोपर्यंत हे करून घेते मी.
तर बघा, असं व्यवस्थित सगळं भाजून घेतलंय. चटणी भाजली, ठसका उठायला, ह्याला बाहेर ठेवणार आहे आता. आबाळ आले म्हणून मध्येच ठेवले. असा भरपूर प्रमाणात ठसका उठायला ह्याचा. जास्त नाही भाजायची, नॉर्मल अशी त्याचा कच्चेपणा जाईल ना एवढीच ही चटणी भाजायची ताईंना. आता इथं मिरच्या भाजून मिक्सरला निघत नाही ता आणि बाहेर कांडण यंत्र वगैरे इथं काय नसते, खूप लांब जावं लागते ताईंना. त्याच्यामुळे मी असं जसं सोयीस्कर पडन, ते काय म्हणतात ना, जसा देश तसा बेस, तसे मग माझं तसं आहे. आता काय करणार, हे असं मिरच्या भाजून छान लागते सगळं खरं आहे, पण कुटायला जायचं म्हणलं तर ऑटोला 200, जायला 200, ते मसाल्याचा जे लागणारी मेहनत त्या ऑटोच्याच पैशाला जाते. त्याच्यामुळे हे आपलं घरी जसं आहे तसं मी करत असते. हे पहा, हे सगळं असं भाजून व्यवस्थित घेतलं आहे. आता ह्याला एकदा थंड होऊ देते. थंड व्हायला आता एखादा तास तरी लागल. पूर्ण असं हिंग तेलात नाही टाकायचा ताईंनो, ह्याच्यावरीच मी हिंग टाकून घेतला. आणि काढायच्या वेळेस थोडंसं मीठ घालायचं. हिंग जर तेलात टाकलं ना करपत आहे आणि करपट वास लागते, त्याच्यामुळं कच्चाच हिंग असा वरून टाकायचा. तर मी असा टाकलेला आहे. सगळं असं मिक्स करून घेते आणि ह्याला थंड व्हायला आता सोडून देते असंच. हे पाय, तरी ते माझ्याकडे दगडी फुल नाही आहे. जसं आहे तसं मी म्हणलं ना की जसं आहे तसं आपलं चलू द्यायचं. ते बघा, हे आपलं आता भाजून तयार आहे. ह्याला आता नाही बी म्हणलं तरी एखादा तास तर थंड व्हायला लागणारच आहे. तोपर्यंत चला, आता वाजले 2 दुपारचे, थोडंसं जेवून घेते. आबाळ आले, कपडे वगैरे काढावे लागतील. चल तर हे आपले बनत आहेत कढीपत्त्याचे भजे. बघा, हे काय अख्खा कढीपत्ता घेतला. तर हे आपलं बेसन पीठ आहे. ह्याच्यामध्ये 2 वाट्याचं बेसन पीठ असेल तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकायचं. मस्त भजे होतात कुठल्याही भज्याला. हे काय अख्खा कढीपत्ता आहे, मस्त. मिरची भजे कसे काढतात तसे हे आपले कढीपत्त्याचे भजे. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते ना मैत्रिणींनो की कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. तर हे असं केलं का की लेकरं खाते, तर त्याच्यामुळं हे लेकरांच्या खाण्यात येते. आता हे काढत नाही तर खाते. तर बघा आपले कढीपत्त्याचे भजे कसे मस्त तळायले. तर हे बघा, हे पहिला गणा इथं थोडंसं पीठ पातळ झालं तर आता व्यवस्थित करून घेतलंय. पहिल्यांदाच करायला त्याच्यानं माहीत नव्हती. तर आता हे काही अशी मस्त अशी भारी व्हायला लागले. तर तुम्ही बी बघा करून एकदा आणि केल्यावर कमेंट करून सांगा कसे झाले तुमचे. हे आमचे तर बघा खूप छान व्हायलेत. बघा ह्यांना कुठून सुचलं की ह्यांनी ह्यांच्या ह्यांच्या मनाचीच रेसिपी आहे ही. मी आज जिकडं खाली होते तोपर्यंत कालवून बी ठेवलं होतं, सगळं तयार केलं होतं. आणि हो काही असे आपले भजे तळायले. तर बघा कसे मस्त इथं छान असे भजे आपले कढीपत्त्याचे भजे. आणि त्याच्यासोबत आता कांद्या भजे पण करायचे, त्याच्यासाठी पण हे पाहा हे कांदा चिरून घेतलाय, उभा कांदा चिरलाय, ते पण करायचे.
उभा कांदा चिरलाय,
तर उभ्या कांद्याचे भजे पण म्हणलं हे अगोदर ह्यांनी म्हणले की आता नवीन काहीतरी रेसिपी करूत, म्हणून हे आपले कढीपत्त्याचे भजे इथं. असं बी ते कांदा भज्यामध्ये मी कढीपत्ता चिरून टाकतच असते, पण हे स्पेशल आपले कढीपत्ता भजे या खायला तुम्ही पण बघा कसे वाटले.
तर हे आपले कढीपत्त्याचे भजे, हे कांदा भजे बघा कसे मस्त झाले. तर चवीला पण खूप छान झालेत, लेकरांनी खाल्ले तर मस्त असे छान झाले. तर हे कांदा भजे आणि मी काळा मसाला केला आहे. ते केला म्हणल्यानंतर आता काहीतरी बनायला तर पाहिजेच ना. ती आपली त्याची खिचडी बनविली आज, मसाला काळा मसाला टाकून मस्त अशी. त्याच्यासोबत ही कढी लेकरांना खूपच म्हणजे आवडती आहे कढी, खिचडी आणि भजी. त्यांची फरमाईश होती म्हणून ही कढी आता नंतर केली, हे अगोदरच झालं आहे सगळं. आणि हे आपलं छोटीशी भाजी आहे बघा, ह्याच्यात काहीच नाही टाकलं, असं नॉर्मल एक टोमॅटो टाकून थोडासा ठेचा टाकून वाफवून घेतली आहे. ती आपली साधारण भाजी आहे. बस हे आपला संध्याकाळचा मेनू. बघा कसं वाटलं आमचं कढीपत्त्याचे भजे, कांदा भजे आणि ही आपल्या आज केलेल्या मसाल्याची ही खिचडी, ही कढी. या तुम्ही पण खायला. कसं वाटले आमच्या कढीपत्त्याची भज्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? तुम्ही पण एकदा करून बघा आणि केल्याच्या नंतर कमेंट करा. खूप छान लागते तर मुलांसाठी तर खूप चांगले येतं, आपल्या हेल्थसाठी कढीपत्ता चांगला. असं मुलं खात नाहीत तर मग हे असं करून द्यायचं. तर बघा ताईंनो, कसा वाटला माझा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? अशा नवीन नवीन रेसिपींसाठी माझे व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा, लाईक करा. तर चला आता जेवायचं आहे, 8 वाजून गेले तर या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.